तुका म्हणे होये तुमचे पुण्य भेटी तया पायासरे. जेव्हापासून आपल्या मठाची स्थापना झाली तेव्हापासून माझ्या अंतःकरणामध्ये इच्छा होती की गुरुवर्य बाबा या ठिकाणी आले पाहिजेत. आणि योगायोगाने आज किसन बाबा कळंबेश्वरकर यांची पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीच्या पर्व काळावरच मी देखील बाबा संस्थेत गेलो होतो. आणि आज माझा संस्थेत जाण्याचा दिवस आणि बाबा आपल्या आश्रमाला भेट देण्याकरता आलेले आहेत. हे आपलं खरंच भाग्य आहे. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. नाथ मारंता निष्कामता निजदृष्टी अनंत पुण्य कोट्यान कोटी रोकड्या लाविजे पाठोवाटी तै होय भेटी हरिप्रियाची. ज्ञानोबाराय म्हणतात पुलम पूर्वी जन्मी सुकृत थोर केली ते आज मज फडाशी आली परमानंद आजी मानसी भेटी झाली या संतासी. कारण बाबा दोन तीन खेप आले पण ते ज्ञानखेडमध्ये आलेले आहेत. आपल्या गावाला पायच नाही लागले. आज खऱ्या दृष्टीनं आपलं गाव भाग्यवान झालेलं आहे. आपला आश्रम देखील तसं संतांचं वास्तव्य असल्यामुळे पुनीतच आहे, पण पुनीत असलेलेही आश्रमाला बाबा पवित्र करण्याकरता आज बाबा आलेले आहेत. बाबाला एकच विनंती, दोन मिनिटं आशीर्वाद पर आम्हाला काहीतरी आशीर्वाद द्यावा, एवढीच बाबांच्या चरणी विनंती करतो.
सत्संगेन परम प्राप्य दुस्तरम तरते चिरात तस्मात् दयेति प्रयत्नेन सत्संगम सततम कुरु. आज आपल्या श्री गजानन महाराज मठ टाकळी नानखेड आज इथे येऊन सद्गुरू गजानन महाराजांचं दर्शन, त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणी माता, सद्गुरू वासुदेव महाराज, सद्गुरू श्रीराम बाबा, सद्गुरू सखाराम बाबा, सर्व संतांचं दर्शन झालेलं आहे. आणि सर्व आमचे हे युवा मंडळ, सगळे भजनी मंडळ, खूप समाधान वाटलं पाहून. लहान लहान मुलं अगदी तयार आहे. आपली युवा पिढी तयार झाली पाहिजे. आणि आपल्या ह्या सर्वांच्या सहवासामध्ये आमचे आदरणीय श्री भानुदास महाराज यांच्या सहवासामध्ये हे सर्व युवा पिढी तयार होऊन राहिलेली आहे. माणसाला जीवनात खऱ्या अर्थाने आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर सत्संग महत्त्वाचा आहे. त्याच्या विरुद्ध दुस्संग आहे. दुस्संगाने मनुष्य पतनाला जातो, सत्संगाने सद्गतीला प्राप्त होतो.
म्हणून महर्षी नारदांनी आपल्या नारद सूत्रामध्ये सांगितलेलं आहे, दुस्संग सर्वथैव त्याज्य. हा सर्व प्रकारचा दुस्संग, त्याच्यामध्ये दोन भाग आहे, अंतर आणि बहिरंग. त्याचा त्याग केला पाहिजे. त्याग का करायचा? तर सहज जरी आपण दुर्जनाच्या संगतीत राहिलो तरी आपला अपमान झाल्याशिवाय राहत नाही, दुःख झाल्याशिवाय राहत नाही, संकट आल्याशिवाय राहत नाही आणि मरणापर्यंत प्रसंग आल्याशिवाय राहत नाही. अहो दुर्जन संसर्गात मानहानी पदे पदे. दृष्टांत दिला शास्त्रकारांनी, पावको लोह मुद्रेन मुद्गै रैरैभि हन्यते. घिसाड्याच्या भट्टीमध्ये घिसाडी ते लोखंड तयार करण्याकरता कुऱ्हाड कुदळ काय करण्याकरता ते त्या भट्टीत घालतो. अग्नी विचार करतो की मी जसा प्रकाशमान आहे तसं माझ्याकडे आला, मी काही याच्याकडे गेलो नाही लोखंडाकडे, मग माझ्याकडे आला ना, मग मला त्याचा मला त्याला त्याला मला त्याच्यासारखं करायचं आहे. माझं स्वरूप जसं तेजपुंज आहे आणि त्या लोखंडाचं काळं स्वरूप आहे, तर माझ्याकडे तो आल्यामुळे मला त्याला तेजस्वी करायचं आहे. मग भाता फुकत राहतात, भाता फुकला की ते काळकुट्ट झालेलं लोखंड अग्निसारखंच होतं, कळत नाही अग्नीतले कोळसे कोणते आणि लोखंड कोणते, एक रूप झालं. पण थोड्या वेळानेच घिसाडीनबाई लगेच आपलं डोक्यावरचं पदर काढून कमरेला खवते आणि तो घिसाडे बाबा चिमट्याने त्या लोखंडाला धरले की आयरनवर ठेवते आणि मग घनामागे घन, घनामागे घन. तो अग्नी विचार करतो की रोज सकाळी या घिसाडे बाबा घिसाडीनबाई माझी पूजा करतात आणि मला आज घनाने मारून राहिले, याचं कारण काय? तर याचं कारण एकच आहे की लोखंडाची संगत केली. पावको लोह संगेन मुदगै रै रे विहान्यते, पदापदाला अपमान होते. म्हणून याच्याकरता दुस्संगामध्ये जर आपण थांबलो तर अपमान आहे, दुःख आहे, कष्ट आहे, सर्वच काही आहे. त्याच्याकरता त्याचा त्याग केला पाहिजे. त्याच्या उलट जो सत्संग आहे, म्हणून सत्संगम सततम करू. सत्संगाचा फायदा काय? तर सत्संगेन परम प्राप्ते, परमानंदाची प्राप्ती होते, सुख प्राप्त होते, समाधान प्राप्त होते. सत्संग आपला केला पाहिजे. गोस्वामींनी सुद्धा सुंदर सांगितलं, तुलसीदास स्वामी, प्रयत्नपूर्वक सत्संग करावा. नाही जमलं तर एक वर्ष, एक वर्ष नाही जमलं तर एक महिना, महिना नाही एक दिवस, एक दिवस नाही एक तास, एक तास नाही एक घडी, एक घडी नाही आधी घडी.
एक घडी आधी घडी आधी में पुण्य आध, तुलसी संगत साधू की हरे कोट अपराध. नारदाने किती वर्ष संगती केली आपल्या वाल्या कोड्यांनी? नारदाची संगती किती वर्ष केली? काही क्षणभरच केली, पण काही क्षणाच्या संगतीमुळे मुळे परिणाम असा झाला, जो वाटपाडा होता ते ऋषी झाले, वाल्या कोळ्याचे वाल्मिक ऋषी बनले. हा सत्संगीचा सत्संगतीचा महिमा आहे. म्हणून आपण हा जो सत्संग करून आला, सत्संग म्हणजे हा हरिनाम सप्ताह. या हरिनाम सप्ताहामध्ये रोज कीर्तन, भजन, प्रवचन, काकडा, अन्नदान आणि संतांची कीर्तन आहेत. हरिभक्तीपरायण श्री अरुण महाराज, श्री भरत महाराज, श्री किशोर महाराज, श्री गंगाधर महाराज, श्री शिवा महाराज, श्री तुकारामजी महाराज, श्री अतुलजी महाराज आणि श्री गोपाळजी बाबा, गोपाळ बाबा या सर्व संतांची कीर्तन. हे सर्व संत पूजनीय वंदनीय आहेत आणि इथे येऊन आपल्याला ते सर्व विचार देणार आहेत. ज्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेला आहे, सद्गुरू गजानन महाराज, सखाराम बाबा, वासुदेव बाबा आणि सद्गुरू श्रीराम महाराज. कोणाचं?
रामचंद्र बाबा.
हा, राम वाजेगाव, बरं, हां हां. आणि पूजनीय रामचंद्र बाबा, हे फोटो आमच्या लक्षात आला नाही. बाबांचं बरंच दोन चार वेळा आमचं दर्शन झालं. आणि पूजनीय रामचंद्र बाबा या सर्व संतांचा आशीर्वाद. म्हणजे आता इथं येईपर्यंत आम्ही भानदास महाराजांचं गाव अकोट तालुक्यात आणि आश्रमही तिकडे समजत होतो. आता आपले यांनी सांगितलं आपण आश्रमात जायचं भानदास बाबा. म्हटलं कोणते भानदास बाबा? ते म्हणले मग या यांना म्हणजे चोपदाने सांगितलं. म्हटलं त्यांचं अकोट तालुक्यात आहे. म्हणलं नाही, आमच्याच गावचे आहेत, आश्रम इथंच आहे. म्हणजे आतापर्यंत आमचं कसं काय लक्षात कसं काय समजेल आम्हाला. आम्ही बाबाला अकोट तालुका आता नेहमी तिथं यायचे आणि आपल्या गावचं एक वैभव आहे. सेवाधारी मंडळ आपलं खूप आहे परिसरातून पांडुरंगाची सेवा करतात. पांडुरंगाच्या सेवेच्या अंतर्गत आमची गोशाळा आहे तिथं आपल्या समितीची, आपल्या समितीची आणि पांडुरंगाची. त्या पांडुरंगाच्या गोशाळेमुळे इतकं अस्ताव्यस्त होतं सगळं, कुठं घाण, काट्यान कुट्या सगळं, एक काँग्रेस गवत वाढलेलं, दगडं दुगडं चिखल. पण आपलं मंडळ आलं चार पाच वेळेस, पहिल्यांदा खूप कष्ट पडले, गुडघ्या एवढं गवत वाढलेलं होतं आणि इतकं स्वच्छ केलं. आता तिथल्याही कामगाराला अशी सवय लागली. आता परवा आम्ही तिथं गेलो होतो, एकदम स्वच्छ आहे. गाईची सेवा खूप चांगली करतात. नाही तर त्या गाईच्या गोठ्यामध्ये खूप शेण, पाणी तसंच सांडायचं, गोमूत्राची घाण. पण आपल्या मंडळाने सगळी एवढी स्वच्छता केली.
आणि मग ते त्यांना सवय लागली कामगाराला. आता खूप चांगल्या प्रकारची तिथं गोश गोमातेची सेवा करतात. अधूनमधून आपलं सेवाधारी मंडळी सेवा करत असते आणि त्यांच्याकडे खूप कधी कधी अन्नदान करायचं असेल, चहा पाणी द्यायचं असेल, काय असेल, जाळून काढल्यापासून पांडुरंगाची सेवा किती वर्षापासून आहे? चौदा वर्ष झाले. आपल्या परिसरातले सगळे आता जसं आता आहे अशी सगळी मंडळी आम्ही ज्या ह्या सेवेमध्ये जेवढ्या त्या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. आताच महाराजांनी सांगितलं जवळजवळ चार हजारपर्यंत हे सगळे सेवाधारी मंडळ आहेत. गजानन बाबाची सेवा करतात आणि लांबून दूरदूरची मंडळी आहेत ते आपल्या या सेवेच्या अंतर्गत काम करतात. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पांडुरंग परमात्मा संतुष्ट आहेत, गजानन बाबा संतुष्ट आहेत आणि दोन्हीचं माध्यम आपले भानदास बाबा करतात. आता आम्हाला ज्या ज्या वेळेस भूक लागते त्यावेळेस भानदास बाबाच काम करतात. सगळ्यांना सगळे शास्त्र अभ्यास करतायत, पण पाकशास्त्र सगळ्यांना जमत नाही. पण आमच्या भानदास बाबाला पाकशास्त्रही जमते, सगळेच कामं जमतात. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे ज्याचं त्याला करता आलं पाहिजे, म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून भानुदास महाराज दोन्ही दृष्टीने सर्व काम करतात. आणि या निमित्ताने आता रामकथा रामकथा चालू आहे. महाराजाचं आपल्याला रामकथा सांगतात. संध्याकाळी असते ना कीर्तन, दुपारी तीन ते पाच संध्याकाळी कीर्तन आहे. आणि सर्व आपण परिसरातली भक्त मंडळी, जात धर्म जरी भिन्न भिन्न असले तरी आपल्याला आपल्या गावचा स्वाभिमान आहे, आपल्या राष्ट्राचा स्वाभिमान आहे, आपल्या स्वा धर्माचा स्वाभिमान आहे, आपल्या पूर्वजांचा, आपल्या गुरुजनांचा आपल्याला स्वाभिमान आहे. त्याच्यामुळं सगळं आपल्याला आल्यानंतर इथे जे समाधान वाटते त्याचं एकच कारण आहे की आपल्या अंतःकरणात सेवाभाव आहे. आज संत श्री संत किसन बाबा यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने तिथं य येणं घडलं आणि इथे येऊन आपले सर्वांची भेट झाली, दर्शन झालं. आम्ही सर्वांचं अभिनंदन करतो, बाबांचं अभिनंदन करतो. बाबांच्या मार्गदर्शनाखाली आपला हा सर्व परमार्थ चालू आहे. आमचं सेवाधारी मंडळ आहे सर्व, या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि यानंतर पहिलं आम्ही भानदास बाबांचं पूजन करतो आणि आपण हात जोडा, आम्ही हात जोडतो. सगळ्यांनी दर्शन केल्यापेक्षा दुरूनच हात जोडायचे. पुंडलिक वरदा हरे.
श्री ज्ञानदेव तुका मुक्ताबाई की सखाराम महाराज, समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज, श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी बाबा की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
हां बाबा बंदच बाबा इकडे पहा.